या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता पंकज पाटील, भाग सात. मी धाडकन जमिनीवर कोसळले. माझ्या कानात रेल्वेच्या भोंग्याचा आवाज जोरात येत होता. मी तिच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीला हात हलवून बाय करत होते. ती त्याच्यासोबत रेल्वेच्या दरवाजातून आत जात होती. जाता जाता तिने एकदा माझ्याकडे वळून पाहिले. माझ्याकडे पाहतच ती ओठांच्या कोपऱ्यातून हसली आणि हात हलवून निरोप देऊ लागली. मेहंदीने रंगलेले तिचे हात, हातातील हिरवा चुडा, गळ्यातील मंगळसूत्र आणि परवेजने पकडलेला तिचा हात, सगळं पाहून समाधान होतं की मानसीचं नवीन आयुष्य सुरू झालंय. मला सोडून ती चालली होती. माझ्यासोबत मानसीची आई आणि वडील दोघेही उभे होते. मानसीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. परवेज दरवाजातून आत गेला, पण मानसी अजूनही दरवाजातच उभी होती. मानसी जरी दुसऱ्या धर्मात विवाहबद्ध झालेली असली तरीही परवेजने तिची ओळख बदलली नाही. परवेज खरंच वेगळा होता. काही वर्षांकरता मानसी आणि तो दुबईत आई-वडिलांजवळ राहणार होते. सगळ्या गोष्टी इतक्या पटापट झाल्या की अजूनही असं वाटतंय की कालचीच गोष्ट आहे. काही महिन्यांपूर्वी. आज मानसीच्या वागण्यातला बदल अनुभवला. ती खुश वाटत होती. आम्ही झाडाखाली ग्रंथालयाबाहेर बसलो होतो. मी तिचं कशातच लक्ष नाही हे पाहून विचारलं, मानसी काय झालं? तू खूप खुश दिसत आहेस. मानसी म्हणाली, नाही ग, काहीच नाही. मी म्हणाले, ठीक आहे, नको सांगूस, यापुढे मी सुद्धा काहीच सांगणार नाही. मानसी माझा हात धरून म्हणाली, थांब थांब, सांगते मी. आज ग्रंथालयात येण्यासाठी मी बसमध्ये चढले. मागच्या दरवाजातून पुढे जाऊन दुसऱ्या बाकावर बसले आणि पुस्तक चाळू लागले. पुढच्याच स्थानकात एक मुलगा पुढच्या दरवाजातून चढला. तसा ड्रायव्हर काका त्याला हसतच ओरडले की मागून चढत जा, पुढच्या वेळेस घेतो का बघ तुला. तर तो हसतच म्हणाला, काय काका, नेहमी थोडी चढतो का पुढून, आज कोणच नव्हतं म्हणून चढलो. मी पुस्तकात घातलेली मान वर करून पाहिलं तर तो परवेज होता. हातात काही पुस्तकं आणि वह्या घेऊन दरवाजापाशीच उभा होता.
तो ग्रंथालयाच्या एक स्थानक आधीच उतरला. मी म्हणाले, मग त्यात खुश होण्यासारखं काय आहे? मानसी म्हणाली, अरे तू पण ना खरंच किती वाईट आहेस. प्रत्येक गोष्टीत ओरडणं गरजेचं आहे का? त्याचा प्रसन्न चेहरा पाहून खुशी वाटली. किती हसरा आहे तो, बाकी काही नाही. मी म्हणाले, हे बघ, मला कवितेच्या स्पर्धेच्या दिवसापासूनच सगळं माहीत आहे. ती म्हणाली, काय माहीत आहे? डोळे मोठे करत तिने विचारले. मी म्हणाले, तू ज्या प्रकारे त्याच्याकडे पाहतेस ना, कुणालाही समजेल काय समजायचे ते. मानसी म्हणाली, तुला जे समजायचे ते समज, आणि रागात निघून गेली. मानसी रागात निघून गेली, पण माझ्या मनाला एक चिंता लागून राहिली. ते म्हणतात ना की रबराला जेवढं मागे खेचाल तेवढ्याच वेगात ते पुढे निघून जाते. मानसीचंही तसंच काहीसं झालं. जेवढा प्रयत्न मी तिला परवेजपासून लांब ठेवण्याचा केला, ती द्विगुणित वेगाने परवेजची झाली. काही भेटींमधील नजरानजर संपून ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. त्याचं असं झालं होतं, कॉलेज लाईफ खूप छान चाललं होतं. हे वर्ष बघता बघता निघून गेलं. आम्ही तेरावीला आलो होतो. ती जेव्हापासून घर बदलून माझ्या मामाच्या गावी राहायला गेली तेव्हापासून आमचं भेटणं कमी होऊ लागलं. कॉलवर रोज बोलायचो, पण दिवस पहिल्यासारखे राहिले नव्हते. मला तिला भेटायचं होतं. मला तिची खूपच आठवण येत होती. एक रविवार ठरवून मी तिच्या घरी जाण्याचे ठरवले. तिला मी काहीच कल्पना न देता तिच्या घरी जाऊन पोहोचले. तर ती घरी नव्हती. ती तिच्या कॉलेजच्या लायब्ररीत गेली होती, जे गावाबाहेर होतं. प्राजक्ता काकूंना जेवायला येते असं सांगून मी न राहून तिला भेटण्यासाठी कॉलेजवर गेले. कॉलेजच्या कॅम्पसमधून आत शिरले. रविवार असूनही कॉलेजमध्ये बरीच वर्दळ होती. विचारत विचारत मी ग्रंथालयापर्यंत पोहोचले. मी मानसीला सरप्राईज देण्याच्या उद्देशाने गेले होते, पण सरप्राईज मलाच मिळाले. एका टेबलावर मानसी अभ्यास करत होती आणि बाजूच्याच खुर्चीवर परवेज पुस्तक वाचत बसला होता. मी त्या दोघांना एकत्र बघून स्तब्ध झाले. दोन मिनिट मी ज्या जागी उभे होते तिथेच थांबले, कारण सुचतच नव्हतं काही. मी पाहिले, परवेजने मानसीच्या बॅगेतून पाण्याची बॉटल काढून डायरेक्ट तोंडाला लावली आणि झाकण बंद करून टेबलावरच ठेवली आणि दोघेही आपापला अभ्यास करत होते. थोड्याच वेळात तीच बॉटल मानसीनेही पाणी पिण्यासाठी वापरली. त्यांची जवळीक न समजण्या इतकी मी नक्कीच मूर्ख नव्हते. तेवढ्यात बाजूने एक शिपाई जात असताना त्याने मला हटकले. काय हवं? मी बावरले असतानाच आपसुकच माझा हात त्या दोघांच्या दिशेने गेला. त्या शिपाई काकांना वाटले की मीही कुणीतरी विद्यार्थिनी आहे जी परवेजला भेटायला आली आहे, कारण त्याने हळूच मी काही बोलायच्या आत परवेजला हाक मारली.
शिपाई काका म्हणाले, ओ परवेज सर, तुम्हाला भेटायला कोणतरी आलंय. तसं त्या दोघांनीही माझ्याकडे पाहिलं आणि दोघंसुद्धा विजेचा धक्का लागल्यासारखे जागीच उभे राहिले. ते शिपाई काका निघून गेले. मी मात्र डोक्याला हात लावून इकडे तिकडे पाहू लागले. दोघेही बाहेर निघून आले. मी दरवाजातून निघून वरांड्याच्या कडप्प्यापाशी दोन्ही हातांची घडी घालून उभी राहिले. मागून मानसीने माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी दुसऱ्या हाताने तिचा माझ्या खांद्यावरचा हात खाली केला आणि मी म्हणाले, काय? मी वैतागून विचारले. माझ्या फक्त काय या विचारण्याने परवेज तिथून निघाला. निघता निघता त्याने मानसीला फक्त एवढेच म्हटले, संध्याकाळी भेटू, आणि माझ्याकडे पाहून एक स्मित हास्य करून निघून गेला. त्याच्या जाणाऱ्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून मानसी म्हणाली, चल आपण खाली बागेत जाऊन बसून बोलू. एका बाकड्यावर आम्ही दोघी बसलो. काही क्षण कुणीही न बोलताच गेले. शेवटी ती शांतता असह्य झाल्याने मानसी माझा हात पकडून म्हणाली, सारिका ऐक ना, प्लीज रागू नकोस, माझं ऐकून घे. सगळं कसं घडलं कळलंच नाही. मी म्हणाले, काय म्हणालीस? कसं घडलं कळलं नाही? पण मी तर तुला वेळोवेळी जाणीव करून दिली होती. तुला एकदाही मला सांगावंसं वाटलं नाही ना? ठीक आहे, जाते मी. तुझ्या आणि परवेजच्या मध्ये मी येणार नाही. तू निर्णय घेतलाच आहेस तर खुश राहा आणि काळजी घे. बाय. असं म्हणत मी उठतच असताना मानसीने मला कडकडून मिठी मारली. मानसी म्हणाली, सारिका माझं खरंच चुकलं, मी तुला सांगायला हवं होतं. मी म्हणाले, नाही, कदाचित मी तुझ्यासाठी तितकी महत्वाची नाही. मानसी म्हणाली, असं बिलकुल नाही. असं म्हणत ती बाजूला झाली आणि हातानेच मला बाजूला बसवत बोलू लागली. ज्या दिवशी आम्ही या गावात राहायला आलो त्यानंतरच काही दिवसातच कॉलेज जवळच तो दिसला. आपल्या स्पर्धेच्या वेळेस जिंकलेला परवेज तेव्हापासून मनात बसला होता. त्यावेळेस तो पंधरावीला होता आणि आपण बारावीला. आता पदवीधर होऊन तो याच कॉलेजमध्ये हिंदी शिकवू लागलाय. कॉलेजमध्ये वर्गात बसलेले असतानाच मी त्याला दहावीच्या वर्गात जाताना पाहिले. तेव्हा समजले तो शिक्षक म्हणून येथे रुजू झाला आहे. मी म्हणाले, पण तुमची ओळख कशी झाली? मानसी म्हणाली, एकाच कॉलेजला असल्याने आणि आमची वेळही एक असल्याने योगायोगाने तो मी असलेल्याच बसमध्ये चढला. मी त्याच्याकडे पाहतच बसले. सावळा होता पण छान होता तो. बसमध्ये त्याने नजर फिरवली. माझ्या पुढच्या सीटच्या बाजूच्या रांगेत जाऊन बसला. हातात एक पुस्तक होतं. पुस्तक उघडून तो वाचू लागला. मी तरीही त्याच्यावरची नजर हटवली नव्हती. थोड्याच वेळात त्यालाही जाणवलं असावं की कुणीतरी माझ्याकडे पाहत आहे.
त्याने पटकन माझ्याकडे पाहिलं आणि मी मात्र चूक पकडल्या गेल्याच्या भीतीने इकडे तिकडे पाहू लागले. माझा तो धांदरटपणा पाहून तो गालातल्या गालात हसू लागला. नंतर मात्र मी त्याच्याकडे पाहण्याची हिंमत केली नाही. माझ्या एक स्टॉप पुढेच उतरला होता तो. दुसऱ्या दिवशी मी भाजी आणायला गेले होते तर तो समोरच्याच वाचनालयात उभा होता. काहीतरी तेथील माणसाशी बोलून तो निघाला. मीही पटकन भाजी घेऊन त्याच्या मागोमाग निघाले. अरे हे काय, हा तर गावातच आला. माझ्या घराच्याच रस्त्याने तो जात होता. नेमकी आई बाहेर आली. मला पाहतच ती ओरडली, किती तो उशीर, कुठे होतीस? पण माझं आईकडे लक्ष नव्हतं. मी परवेज जात होता त्याच दिशेला पाहत होते आणि तिकडे पाहतच आईला म्हटले, आई ही भाजी घे, तू जेवणाला सुरू कर, मी आलेच. आणि आईला दरवाजातून आत ढकलत बाहेर निघून आले. एव्हाना तो बऱ्याच पुढे निघून गेला होता, पण मी थोडं धावतच त्याला गाठलं. तो आता दहा बारा पावलं पुढे होता. तेवढ्यात पुढे एक वळण लागलं. त्या वळणावरून तो त्या दोन इमारतीच्या गल्लीत शिरला. मीही आत गेले, पण परवेज तिथे नव्हताच. तिथे तर फक्त एक भिंत होती. एकाएकी तो गायब झाला होता. मी तोंडातल्या तोंडात शिट असं म्हणाले आणि मागे फिरले. तो तर हाताची घडी घालून माझ्याच मागे उभा होता. नजरेनंच त्याने विचारलं, काय? मी खूप घाबरले होते. मला समजतच नव्हतं काय करावं. मी पळून जायच्या तयारीत असतानाच त्याने दोन्ही हाताने माझा रस्ता अडवला. मी तिथून निसटण्याचा खूप प्रयत्न केला, पण सगळं अशक्य. छोटी अरुंद वाट, त्यात त्याने दोन्ही हाताने ती अडवली होती. पण तेवढ्यात तिथे दोन कुत्री भुंकत आली. तसं त्याचं लक्ष विचलित झालं आणि मला पळून जाण्याची संधी मिळाली. तो मागूनच ओरडला, ए थांब. पण मी मात्र मागे न बघता घरी पळून गेले आणि मानसी बोलायची थांबली. मी म्हणाले, पुढे. मानसी माझ्याकडे पाहून खाली नजर करून पुन्हा बोलू लागली. मग एकदा मी बसमध्येच बसले होते. खिडकीपाशी बाजूची सीट रिकामीच होती. मी बाहेर पाहत विचार करत बसले होते, पण कुणीतरी बाजूला येऊन बसल्याचा भास झाला. तसं मी बाजूला वळून पाहिलं. परवेजच बसला होता. मुद्दाम तिथेच येऊन बसला होता. मी उठून जाऊ लागले तर त्याने पूर्ण जागा अडवून धरली. तो म्हणाला, एकच मिनिट थांब, जाऊ नकोस, माझं पूर्ण ऐक प्लीज. मी अर्धवट उठलेल्या स्थितीतच पुन्हा बसले. तो म्हणाला, तू त्या दिवशी स्पर्धेत माझ्याकडे पाहत होतीस, नंतर बसमध्ये पाहत होतीस आणि चक्क माझा पाठलाग केलास. मी मात्र डोक्याला हात लावून पाय हलवत बसली होती. तो म्हणाला, खूप बिनधास्त आहेस तू. मी घाबरून मानेनच नाही म्हणाले. तो म्हणाला, त्यात कॉलेजमध्ये एका मुलाकडे तू माझी चौकशी सुद्धा केलीस ना? अगं त्यानेच मला येऊन सांगितलं की सर एक मुलगी तुमच्याविषयी विचारत होती.
आता मात्र मी मनातच स्वतःला चार पाच शिव्या घातल्या, कारण मलाही समजलं की मी मूर्खपणा केलाय. मी काहीतरी तोंडात पुटपुटत असतानाच तो मात्र जोरजोरात हसत होता. तो म्हणाला, तुला मी आवडतो ना? त्याच्या या वाक्याने मला तापच भरला होता. आता मला सहनच होईना. मी दोन्ही हात जोडून त्याला म्हणाले, प्लीज सर, प्लीज बाजूला व्हा, मला इथे उतरायचे आहे. तो म्हणाला, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे पहिले, मग मी उठून जाईन. माझी मनस्थितीच नव्हती त्याचं काही ऐकण्याची. मी फक्त प्लीज उठा एवढंच बोलत होते. शेवटी वैतागून तो म्हणाला, ठीक आहे, मी चाललो. बस काही गोष्टी क्लिअर करायच्या होत्या, जेणेकरून तू किंवा मी कुठल्याही भावनिक चक्रव्यूहामध्ये अडकून पडू नये. पण मी तर ऐकूनच घेत नव्हते. त्याने खिशातून एक कागद काढला आणि वेळ, तारीख, पत्ता लिहून खाली लिहिले की डोकं शांत कर आणि इथे येऊन भेट. आणि ती चिठ्ठी त्याने माझ्या बॅगेच्या पहिल्या कप्प्यात कोंबली व उठून गेला. तो जाताच मी एक मोकळा श्वास घेतला आणि बॅगेतील ती चिठ्ठी वाचली. आधी वाटलं फेकूनच द्यावी, पण मनाने तसं करू दिलं नाही. मी घरी पोहोचले. त्या दिवशी फार विचार मनात येत होते. एकदा वाटलंही तुला कॉल करावा आणि सगळं सांगावं, पण पुन्हा वाटलं तू रागवशील. एवढं बोलून मानसी गुडघ्यांवर माझ्या पुढ्यात पायांजवळ येऊन बसली. माझे हात पकडून तिने डोकं माझ्या हातावर ठेवलं आणि म्हणाली, मी काहीच मुद्दाम केलं नाही. मी म्हणाले, मग तू गेली होतीस त्याला भेटायला, हो ना? मानसी म्हणाली, दुसऱ्या दिवशी त्याने सांगितलेली वेळ झाली होती. मन जायला धजावत नव्हतं. साडेपाच वाजता त्याने बोलावलं होतं. सहा वाजले तरी मी गेले नव्हते. साडेसहा झाले. माझ्या मनाचा गोंधळ वाढला होता. मी पटापट चप्पल घातली आणि गेले. एक तास लेट होते तरी तो मात्र तिथेच बसून होता. माझी वाट पाहत होता. समोरच बसला होता. जर त्याने मला तिथे पाहिलं नसतं तर कदाचित मी माघारी गेले असते. पण त्याने मला पाहिलं. माझ्याकडे हात दाखवून तो उभा राहिला. मीही त्याने बोलवताच गेले. तो हसतच म्हणाला, तू खरंच आलीस? मला वाटलं की नाही येणार, घाबरली असशील. मानसी म्हणाली, का बरं? मी कशाला घाबरू? मी काही चूक केली आहे का? तो म्हणाला, हा प्रश्न स्वतःलाच विचार ना. मानसी म्हणाली, सर तुम्ही मला भेटायला का बोलवलंय? तो म्हणाला, का तुला मला भेटायचं नव्हतं का? तो मला प्रत्येक शब्दात तोडत होता. खूप हजरजबाबी आणि मिश्किल होता.
माझा वैतागलेला चेहरा पाहून त्याने डायरेक्टच विचारलं, तू माझ्या प्रेमात पडलीस ना? मानसी म्हणाली, ए चुप, काही बोलू नकोस. तो म्हणाला, अरे सरांवरून लगेच एकेरी बोलू लागलीस तू? आणि तो हसू लागला. तू पहिले शांत हो. जर तुला आठवत असेल तर बसमध्ये माझ्याकडे ज्या प्रकारे पाहत होतीस तसंच माझा पाठलाग करत होतीस आणि आज तर भेटायला आलीस. खरं सांग, पडलीस ना माझ्या प्रेमात? मानसी म्हणाली, हो, काय म्हणणं आहे तुमचं? तो म्हणाला, मग जरा ब्रेक लाव तुझ्या प्रेमाला. त्याने असं म्हणताच मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तो पुढे म्हणाला, कदाचित तू माझं नाव नीट ऐकलं नाहीस. मानसी म्हणाली, हो माहीत आहे, तुमचं नाव परवेज आहे. तो म्हणाला, तू एवढीही नासमज दिसत नाहीस, एक हिंदू असून मुसलमानाला निवडतेस? मानसी म्हणाली, तुम्ही कॉलेजमध्ये किती वेळ ड्युटी करता आणि घरी कोण कोण आहे? तो रागातच म्हणाला, अगं वेडी झालीस का, मी मुसलमान आहे, इथेच संपलं सगळं, तू आणखी पुढे काय चौकशा करतेस? मानसी म्हणाली, मी आवडते का तुम्हाला? तो म्हणाला, तुझं डोकं फिरलंय, मी जातोय, तू घरी जा, आईबाबांकडे बघ आणि मग मला सांग. आणि तो निघून गेला. मानसीचं हे बोलणं ऐकून मला तर सुचतच नव्हतं की काय बोलू. माझ्या मांडीवर हातावर ठेवलेल्या तिच्या डोक्यावर मी हात ठेवला आणि तिला उठून बाजूला बसायला सांगितले. मी म्हणाले, मानसी तू एवढं काय पाहिलंस त्यात? मानसी म्हणाली, सारिका, तो जात असलेल्या दिशेला मी फक्त पाहत राहिले. तो खरंच सरळ मनुष्य वाटला. बागेतून पूर्ण बाहेर जाईपर्यंत एकदाही त्याने मागे वळून पाहिलं नाही. गेटपाशी जाऊन एकदा मागे पाहिलं, पण तेव्हा खरंच वाटलं की मला हाच हवा. कधी कधी माणूस आयुष्यभर समजत नाही, तर कधी कधी एका क्षणात समजतो की ह्या माणसाचा स्वभाव काय असेल. तुम्ही एका माणसासोबत आयुष्यभर राहता, पण तरीही त्याचा स्वभाव समजतच नाही. पण काही वेळेस दोन शब्द बोलूनही माणूस कळतो. आईबाबांवर माझे खूप प्रेम आहे. जर मी माझे प्रेम स्वीकारले तर त्यांनाही खूप त्रास सहन करावा लागेल. पण हे मन, रात्रभर विचार एकच. जात वेगळी, धर्म वेगळे, सगळंच न जमणारं होतं. पण हे सगळं जमून देखील परवेजसारखा मिळणं कठीण होतं. खरंच सारिका, मला मनापासून हवा होता तो. त्याचा साधेपणाच मला भावला होता. उद्या माहीत नाही मी काय निर्णय घेणार होते, पण मी त्याला नक्की भेटणार होते. दुसऱ्या दिवशी मनात मिश्र भावना होत्या. मी स्वतःलाच म्हणाले की माझ्या भावना तर कालच त्याला सांगितल्या, पण त्यानेच माझे प्रेम स्वीकारले नाही तर मग? मी मनाची अशीही समजूत घातली होती की परवेज नाही म्हणाला तर इथेच थांबायचं, पुढे जायचं नाही, आपलं प्रेम त्याच्यावर लादायचं नाही.